Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. चटपटीत तोंडी लावण्यासाठी दही मिरचीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी आणि खूप चविष्ट अशी दही मिरचीची रेसिपी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. फिक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी फिक्या मिरच्या आहेत, ते तुम्ही याच्याऐवजी तिखटही वापरू शकता, पण ते जास्त तिखट असल्या तर खायला नाही होतील, त्यामुळे थोड्या शक्यतो फिक्या मिरच्या वापरा. स्वच्छ मिरच्या धुवून घ्यायच्या आणि पुसून घ्यायच्या. भाजीला काय बनवायचं विचार येतो आणि त्यासाठी मग रेग्युलर तेच ते भाज्या खाऊन कंटाळा येत असेल तर अशी चटपटीत दही मिरची बनवून ठेवा. फ्रीजमध्ये ही दही मिरची आरामशीर 5 ते 6 दिवस टिकते. तर एक मसाला बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चम्मच धनिया आणि 1 चम्मच बडीशेप, 1 चम्मच जिरं आणि अगदी 10 ते 15 मेथी दाणे घेतलेले आहे, त्याने चव छान येते. तर असे थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे, थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं म्हणजे कुटायला बरं पडते आणि मिरची थोडी जास्त दिवस टिकते, वास सुगंध छान येतो मसाले थोडेसे भाजून घेतले तर. तर कुटून घ्यायचा आहे, दरदरीत असा कुटून घ्यायचा हा मसाला. तर बघू शकता अशा पद्धतीने छान मसाला कुटून घेतलेला आहे. मसाला कुटून झालेला आहे. त्यानंतर उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या एकाच दोन भाग केलेले आहेत मिरच्यांचे, मोठ्या आहेत त्यामुळे एकाच दोन करून त्याच्या मधोमध अशा कट केल्या आहेत की जेणेकरून त्यामध्ये छान मसाला जाणार आणि चव छान येणार. तर हलक्याशा भाजून घ्यायच्या, तेल न टाकता भाजून घ्या. एखाद मिनिट मिरच्या छान भाजून घ्यायच्या. लांबचा प्रवास करत आहात तर हे अगदी उत्तम असं सोबत नेण्यासाठी, खाण्यासाठी खूप छान अशी मिरची तयार होते. आरामशीर प्रवासामध्ये हे 2-1 दिवस टिकणार मिरची. तर मिरची छान भाजून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये 2 माप 2 पडी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर लसूण पाकळ्या आहेत 5 ते 6 ते ठेचून घेतलेले आहेत आणि एक तिखट मिरची आहे, लवंगी मिरची, ते वापरलेले आहे. फोडणीमध्ये मिरची वापरा, त्याने त्याची चव, आपल्या दही मिरची चव छान येणार. आणि थोडासा हिंग, 2-1 चिमूट हिंग टाकलेला आहे. आणि कुटून घेतलेले मसाले, धणे जिरं, बडीशेप आणि मेथी ते टाकले. गॅसची फ्लेम मिडियम लो ठेवायची जेणेकरून मसाले जळतील नाही.
आणि पाव चमच हळद ॲड केलेली आहे इथं. त्यामध्ये थोडीशी भाजून घेतलेली मिरची आहे ती टाकलेली आहे. या मसाल्यामध्ये छान मिरची होऊ द्यायची. 1 मिनिट ही मिरची छान होऊ द्यायची. बघू शकता 2 ते 3 मिनिट मिरची छान मसाल्यांमध्ये होऊ दिली. तर याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, तो व्हिडिओ शूट नाही झाला. तर अगदी पाव चम्मच लाल तिखट टाकायच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जवळपास अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे इथं. आणि मिरची छान झाली, जवळपास 3 ते 4 मिनिट झाले आहेत पूर्ण मिरची मसाला होऊन. त्यानंतर 2 चमच इथे दही ॲड केलेलं आहे. लक्षात ठेवायचं, मिरची झाल्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित ते म्हणजे झाली पाहिजे मिरची, त्यानंतरच याच्यामध्ये दही ॲड करायचं. आणि व्यवस्थित फिरवून घ्यायची. अशा सह नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी अश्विनी किचन हट या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबातच विसरू नका. तर बघू शकता दही टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटलं होतं, तर ते पूर्ण पाणी असं सुकू द्यायचं, म्हणजे पूर्ण ड्राय होऊ द्यायची मिरची. आणि त्यानंतर 2-1 चम्मच म्हणजेच पाव वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, सर्वात शेवटी टाकलेला आहे. शेंगदाण्याचे कूट टाकल्यानंतर एखाद मिनिट होऊ द्यायचं. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे ती मिरची आहे दही मिरची अप्रतिम अशी चव येते त्याची. तर मिरची तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भात किंवा साधा मसाले भात कशाबरोबरही खा, अप्रतिम लागते. तर फ्रीजमध्येही तुम्ही आरामशीर 8-1 दिवस तरी टिकू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.